सर, तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
एकदम मस्त, सुपर. फर्स्ट टाइम आलो, कसं धाकधूक करत आलो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज चालले आपण एकविरेला. तर एकविरेला कास पठारावर karviचे फुलं उगवलेत, ते आपल्याला बघायला जायचं आहे. बघूया, 7 वर्षातून एकदा येतात ते. मग आता ते एक हप्ताभर तर राहतील वाटतं मात्र. तर चला, आपण आपले स्कूल फ्रेंड आम्ही सर्व निघालेलो आणि वाजल्यात 12, तर खूपच लेट झालं आहे. तर चला, पुढे पुढे तुम्हाला दाखवत राहील. इथे मस्त आपली गाडी आली, गॅस भरला, मस्त झापूक झुपूक एकदम कडकमध्ये धूर काढून घ्या. आपल्या इथे गुरु आहे. इथं आता ताजा ताजा लगीन झाले, वहिनीला घेऊन जायचा कुठं फिरायला तर आमच्या सोबत येते.
अरे पण सकाळी लगीन झाले ना.
काय रे, करत आम्ही करायचं की नाही? तर आपली गाडी इथे फक्त घरून इथपर्यंत येईपर्यंत आवरी मागली. तर आपले गाडीमधले सीट आल्यात, एकच बाकी आहे. तर चला, तो आल्यावर आपण निघू.
मित्रांनो, अक्षय मध्ये तर निघालाच होता, त्याने सोबत मला फोन केला आणि मला पण बोलतोय चल आपल्या कुठे बाहेर जायचं. अक्षय सांगितलंय कुठे चाललोय ते.
मग
सो लोणावळ्याला चाललोय आपण सर्व आणि आता ब्रेक झालाय, त्यामुळे ब्रेक नंतर तुम्हाला भेटतो. ब्रेकला जरा अर्जंट ब्रेक आहे, अर्जंट ब्रेक माहिती आहे ना? सो तो ब्रेक कंप्लीट करतो आणि मग तुम्हाला जॉईन होतो. मित्रांनो, हा शर्ट तुम्ही नाही बघितलाय, तर कोल्हापूरच्या आपण झुडिओला घेतलेला. तर भाई सुद्धा नवीन ड्रेसिंगमध्ये, भाईंनी पण हा झुडिओला घेतलेला त्या दिवशी नवीन टी शर्ट. ड्रेसिंग कशी आहे भाईची? आणि सो मित्रांनो, एक गाडी आपली मागे अक्षय बळीची गाडी आणि एक आता येते ती बघा, ती टेम्पोच्या मागे जी गाडी दिसते ती आपली गाडी आहे. आणि आपण चाललोय कास पठारला. ती फुलं उरल्यात का नाही माहिती नाही, पण चाललोय बघायला. तर आईचं दर्शन तर घेणार, लोणावळ्याला गेलो ना आईचं दर्शन नाही घेतलं हे शक्य नाही. आणि आपली दुसरी गाडी ही बघा, ही दुसरी गाडी, दुसरी गाडी पण आले. तर चला बघू त्याच्यात कोण कोण आहे, कारण मला नाही माहीत कोण कोण आले. तर सगळे गुरुच आहेत आपले, पण कोण कोण गुरु आहेत ते नाही माहिती. तर पहिला गुरु दिसतोय आपल्याला, ही बघ पिचकाऱ्या मारतच उतरलाय. तर गुरु आपल्याला काही इंटरव्ह्यूला व्हायला लागते का? आणि हा आपला दुसरा गुरु पण भेटलाय. आणि काय माहिती गाडीत घेतला जायचा.
चालले तुम्ही?
सो चलो, ही फुल बॅग आपली. तर मग अरे तुम्ही टेम्पोने नेलं म्हणून मी गाडीत बसलो. तर चलो आपण जाऊया एकवीरा आईचं दर्शन करा. गुरु यांचं कन्फ्युजन आहे, एक्सप्रेस जायचं का आपल्या जुन्या एक्सप्रेस जायचं? यो एक्सप्रेस बोलतोय. गुरु कुठून? नवीन. नवीन का जुना रे? नवीन. हे नवीन का जुना?
यांची आता टॉस वर आहे सगळी.
टॉस उरवायला लागेल का? मग कोणला वाटतो आपला दोन्ही कॅप्टन का आपला?
फायनली आम्ही इथे आले कलंबोली.
चला तर बघू आता. सगळेजण बोलतायत एक्सप्रेस हायवेने जाऊ, तर मोस्ट ऑफ एक्सप्रेस हायवेने जायचा विचार आहे. अरे गोपाल बोलला म्हणजे फायनल डिसिजन. गोविंद, सॉरी, गोविंदा बोलला, सॉरी. फायनल फायनल, हे फायनल आहे रे. तर चला, आपण एक्सप्रेसने जाऊ मग.
ते
हा,
काय पाऊस आहे का? Red alert,
अरे पाऊस पडतोय काय हो बाबा?
red alert, red alert. आता कुठे वाटतं बाबा आम्हाला रेड अलर्ट आहे. जाम पाऊस लागलाय, जाम पाऊस लागलाय आम्हाला.
नाही, काय नाही, नॉर्मल
आम्ही एक्सप्रेस हायवेवर आलो. जाम पाऊस आहे, बघू शकतो. फुल पाऊस आहे, फुल पाऊस आहे.
जात येतोय.
हो, मोबाईल कडला, मोबाईल भिजला माझा. तर चलो जाऊ आता. मोबाईल भिजला, ब्लर दिसत असेल. जाऊ आता तिकडे आणि मग भेटू डायरेक्ट मंदिराजवळ.
आये आयलो. तर चला मित्रांनो, आपण फायनली आता पायथा मंदिराजवळ आलो आणि आपली गाडीवरती लावली आहे.
त्या साईडला.
आणि पायथा मंदिरचा डोअर मध्ये काम चालू आहे म्हणून मेन डोअर बंद ठेवलाय आणि या साईडनं राईटने एंट्री आहे. तर चला मस्तपैकी दर्शन घेऊ आणि मग वरती जाऊ आपण. तर चला, तुम्हाला सुद्धा दर्शन करतो मी. काम चालू आहे, लादीची फिनिशिंग. एकविरा माते की. चला, फायनली आपल्या पायथा मंदिरला खूप भारी दर्शन झालं, गर्दी पण नव्हती. आपले सर्व ही आपली गँग बघा कशी इकडे छत्री धरली बघू.
छत्री पकडलेली आहे. छत्री, छत्री भाई, पाऊस आला मग.
अर्जंट अर्जंट साठी का?
Emergency service.
ही आपले सर्वजण आले दोन गाड्या घेऊन आपण.
लास्टला पण एमर्जन्सी छत्री आणले.
एसी फुलं का?
यो एक या आणि कपडा बघ कसं घेतले, नुसतं जालीचा म्हणजे हा.
छत्री मॅन, छत्री. मच्छर झाले, मच्छी पकडायची आहे. सॉन्ग शूट चालू आहे, तर आपण बघू शकता. तर जाऊ द्या, आपण ते सॉन्ग शूट झाल्यावरच वरती जाऊ दे, पण त्याचा शूट होऊ द्या. सर्वांनी चढायला तर सुरुवात केली आहे आणि दोन गाडी आमचे गारच झाले वाटतं. दोन गाडी बाद, दोन गाडी बाद गेले रिक्षा स्टँडवर.
दोन गडी बाद डायरेक्ट रिक्षा स्टँड.
आता बघू थोड्या वेळाने कोण कोण गारत होतं.
फायनली फर्स्ट इनिंग झालेली आहे आणि आपले दोन रिक्षामध्ये येतात, तीन इकडे अटकले. ती कुठे खाली आहेत, ते बघ ते बघ, ते झोपड्याचे इथं ना. दुसरी आपली गँग इथं बसले. कसा वाटला? कोणचं पाय दुखलं नाही? फक्त आराम करता का? रिक्षावाला कुठे गेला? रिक्षावाला अजून नाही येत. पहिल्या स्टॉपवर बसलो आम्ही, पहिल्या स्टॉपवर. हा, फर्स्ट इनिंग झाले, आता एक आउट झाली वाटतं. अंपर पालाले चार आउट झालं, एक साईडला तीन ना ते साईडला दोन. तर चला आता हल्लो हल्लो तर आले इकडे. इकडे तीन आउट झालेले आहेत, तीन आलेले आहेत. बघा इकडे बघा, दोन या साईडने येणार आहेत रिक्षा, ते रिक्षा करून येणार आहेत. ते काय अजून येत नाही. आणि निनस आणि अमित आलेला आहे, नाही तर गुरु आलेला आहे. कसा वाटला? पाणी प्यायला थांबलेलं आहे. नक्की पाणी. मित्रांनो, आता आपण पाच पायरी मंदिराजवळ आलेलो आहे. इथं आपल्या माऊलीचा दुकान आहे, तिथं कधी आले तर विजय मारा. कसलं दुकान?
माऊली आपल्या सोबत ना
आयुर्वेदिक. इथं आता काम चालू आहे माऊलीचा.
आणि मित्र आणि माऊली आपल्या ना शिर्डीला आपल्या नांदिवलीच्या पालखीतनं चालायला असं सोबत आपल्या दरवर्षी येतात.
तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये.
लोणावळ्यावरून खास करून आपल्या पालखीमध्ये चालायला येतात. तर चला माऊली, आता लवकरच पालखीला सुद्धा भेटूच, आम्ही इथं दर्शन करून येतो. चला माऊली, साईराम, जय एकविरा.
चला मग. बघू शकता आपल्या डोंगरावरून दिसतोय कसा क्लायमेट झालाय आज, खूपच भारी झालंय. निनाद सुद्धा चालतोय. आणि निनाद काय आहे आज पोचणार का वरती?
भारी. अरे आरामात आपल्याला एकविराला
मला असं वाटतं तुला घाम फुटला आणि दमल्यासारखं वाटतंय तू.
घाम तर फुटलाच पाहिजे ना,
<laughs> अरे केस एकदा फिरव ना.
विसरलो रे.
<laughs> तर बघू शकता निनादच्या फ्रंटला बघा काय व्ह्यू झाला, एक नंबर.
तो पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे निसर्ग एवढा भारी झाला आणि ती ग्रीनरी बघायला भेटते.
खालच्या साईडला एक नंबर वाटतं.
जबरदस्त. तो त्या डोंगराचे धुका वगैरे बघू शकता, काय धुका वगैरे, ते डोंगर झाकला गेला अर्धा.
चला आता.
चला, पाऊस यायच्या आधी आधी आपण वरती चढू.
हॅलो हॅलो, पाऊस थांबलाय तर आपण लवकरात लवकर वरती जाऊ आणि आईचं दर्शन घेऊ. फायनली आपल्या आईच्या दरबारात आपण एंटर झालेलो आहे आणि आपण आलेले चौका पाच जण दिसत होतो माझ्या जोडीला, पण आता निनाद आणि मीच राहिलं. तर आम्ही दोघं जरा स्पीडमध्ये आलो आणि आपल्या पुढे गेल्यात थोडे, आपले दोन तीन मित्र पुढे गेल्यात. आणि काय क्लायमेट झालं आहे आईच्या दरबारात, असा अक्षरशः अंगावर काटा आला हवा बघूनच. आणि या साईडला धुका झालाय, खूप भारी, एक नंबर. या साईडला बघू शकतो आम्ही कसं धबधबा. आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे आणि आपले सर्व मित्र इकडे वेट करताना आपले. चला दर्शनाला मग, चला आतमध्ये, ते येतात वरतून. चला मस्त आपण शूज बीज काढून घेऊ आणि मस्त एंट्री करू. आये आईलो. तर चला फायनली आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. आणि आपलं दर्शन झालं आणि दर्शन करायला गर्दी तर नव्हती, पण एवढा स्ट्रिक्ट केलं का मोबाईल ओपन पण करून देत नाही. तर आपण इथून थोडा दाखवतो तुम्हाला इथून दिसतंय का?
पहिले आपण जायचो दर्शनाला, तेव्हा आपल्याला दर्शन भेटायचं मोबाईल मध्ये पण. आता ऑलमोस्ट
इकडे चालल्या फोटोशूट बघा इकडं. हे चल रे बाजूला निघणार रे, सरांचा फोटो काढतोय ना. तर साई सर आपल्या इकडे फोटो काढतायत.
तो थोडं क्रॉस असे इकडे.
नाही, इकडे सर्वांचे फोटो काढून झाले. आहे आय माऊले.
फुल जोश मध्ये फोटो यो. तर चला, सर्वांचा आमचा मस्त खूप भारी दर्शन झाला. तर मित्रांनो, आपल्याला आज आपला प्रवीण पाटील गायक भेटलेला आहे. भाऊ आपल्याला एक गाणी बोलून दाखवणार आहे, तर एक आईसाठी होऊन जाऊ दे.
कारले गावाचे डोंगरानू, कारले गावाचे डोंगरानू, चला उधळूया गुलालू. पाच पायऱ्यांना फक्त लागले कापूर आई गो जालू. घाट खंडाला चढू हलू ग हलू, आई एकवीरा उदो उदो ग बोलू. बोला आई माऊलीचा
उदो उदो. धन्यवाद दादा, खूप भारी वाटला तुला भेटून.
कोण कोण आहे?
आहेत मित्र आहेत.
ओके.
हा दिवा
बेटवडे गाव आपला.
चला दादा, ओके, thank you.
तर मित्रांनो, आपण जे पाच पायरीच्या आधी जर बघितलं ते डान्सर्स आणि जो शूट चालू होता ते वरपर्यंत आला, त्यांचा वरचा शूट बाकी असेल. आणि मोसम बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा मोसम झालेला आहे. सो चलो, त्यांचा पण शूट I think आता एंड ऑफ असेल. तर मग आपण त्यांना विचारू त्यांचा चॅनल काय आणि त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांचा सॉन्ग नक्की बघा. सो चलो बघू, त्यांना विचारू त्यांचा आता बघू चॅनलचं नाव काय. दादा,
चालेल.
तर तुमचं चॅनलचं नाव काय जर सांगू ठेवा, आमचे व्ह्युअर पण तुम्हाला बघायला येतील नक्की.
माझं चॅनलचं नाव म्युस्टिक. मी गायक प्रसाद चव्हाण.
ओके.
माझे वडील शाहीर आहेत, अखिल भारतीय शाहीर परिषदेचे अध्यक्ष आणि शाहिरी लोककला मंचचे अध्यक्ष.
तर नक्कीच यांचा चॅनल व्हिजिट करा आणि आपला सपोर्ट झाला पाहिजे यांना. आपण असताना काहीतरी सॉन्ग शूट चालू होतं तर आपला सपोर्ट झाला पाहिजे. आणि हा त्यांचा कॅमेरामॅन आणि ही त्यांची टीम.
आणि ही माझी टीम आहे
सो यांना नक्कीच सपोर्ट करा, यांचा चांगला सॉन्ग.
आणि हे माझे डान्स यांनी बसवलेले आहे, नृत्य दिग्दर्शक अमित कांबळे.
तर सर नक्कीच यांना चांगला सपोर्ट करा.
चला, फायनली आपला खूप भारी दर्शन झाला. मग आता आपण जाऊया. ते काय ती फुलं कुठे आहेत फुलं?
दर्शन झाला, फोटो सेशन झाला. तिथे आता का फुलं चोरून नेली सगळ्यांनी. बघू आपल्या वाट्याला किती उरल्या बघायला जाऊन बघून तर येऊ.
आपल्याला भेटली बघायला तर तुम्हाला दाखवेन ब्लॉग मध्ये. हा,
ऍक्टिव्हाला दाखवला नाही ना आपण, त्याच्याजवळ होती ना कारवाची फुलं, तीच बघून खुश केलं असतं ना त्यांना.
तर चला आता आपण डायरेक्ट कार. सर, तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
एकदम मस्त, सुपर. फर्स्ट टाइम आलो, कसं धाकधूक करतच आलो मी.
आणि कसं
पण सर तुम्ही खूप लकी आहेत, पहिल्यांदा आलं नाही एवढी गर्दी काहीच नाही, नाही
काहीच नाही.
हो ना, मग व्हेरी नाईस.
तर इथून लाईन लावायला लागते.
मग आहे ना,
इथून लाईन लावावं लागते, इथून या मेन गेट मधून.
देवी पाहू दे फक्त, सगळं आमचं सगळं परिवार सुखी राहू दे, समृद्धी राहू दे.
नक्कीच नक्कीच.
Yes, done done.
Ekvira माते की.
जय.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
आपण गाडी इथं पार्क केली आणि चैताली स्नॅक्स कॉर्नरला आलेलो आणि निनादचा फेवरेट वडापाव लव. तर इथं आपले बंधू बसले. बंधू, काय चाललंय तुमचं? काय मागवलंय? चला ना, आपल्याला जायचंय karvi बघायला. फायनली आपला वडापाव आले फेवरेट. आणि इकडं सॉस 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 पिलतान सॉस घेतले या पोरावी. काय रे, किती खातो?
बोंडू गेले दादा, मस्त खाऊन दे.
हा? सर्वजण खातात आता मस्त इकडे. वा पाती पत्ता पत्नीचा मोबाईल मध्ये याला वडापावची बी घरात नाही, काहीच नाही. इकडे बघ घेतले जोर. तो तिकडे गेला, तो तिकडे. चला मस्तपैकी आपण वडापाव खाऊ. भारी क्लायमेट झालाय. तर मित्रांनो, आपले खूप बॅड लक आहेत. तर पूर्ण धुका धुका झालाय आणि काही कास पठार काही दिसत नाही आम्हाला. फुलांचा तर विषय सोडून द्या. तर नेक्स्ट टाइम आपल्याला गाव आता 7 वर्षांनी बघायला लागतं.
7 वर्षानंतर माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला नक्की कास पठार बघायला भेटेल. पण तुम्हाला त्यासाठी मेहनत घ्यायला लागेल, 7 वर्ष कंटिन्यू माझे ब्लॉग बघायला लागते.
आता कास पठार एवढा धुका पडलाय, डोंगरच दिसत नाही.
हो, रस्ता कुठे?
बॅड लक आपले, बॅड लक.
राजे, कशाला चाललोय रे? बिलकुल काय दिसत.
मित्रांनो, यो बस चालवतो आणि याला फोर व्हीलर जमन आहे. यो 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 पोरी आहे, यो यो बस चालवतो यो, याला फोर व्हीलर या पार्किंग, याला पार्किंग गाडी लावतोय. किती जण सांगता मग याला.
लाल फुल, लाल फुल.
ए दिसली दिसली गाडीची फुला. दाखव दाखव दाखव.
ही बघ फुला, ही बघ फुलं, हे बघ, हे बघ, हे बघ. आम्हाला ती लिली नाही भेटली, पिवली भेटली. मित्रांनो, आपण आलेलो लोणावळ्याला. कुठली फुलं बघायला? karviची फुलं बघायला.
कारवीची फुलं.
जे 7 वर्षात नाही एकदा येतात. पण आमचं नशीब एवढं खराब होतं, धुकं तर धुकं, पावसाने अंधार तर अंधार घातला. आणि आम्ही पहिले देवीच्या दर्शनाला गेलो, आता इकडे यायचं, त्याच्यामुळे हे थोडं जरा लेट झालं. आणि आता आमचा स्कॅम झाला 100 तिकडे चालतंय इकडे. हे माझ्यासाठी मेहनत बघ, मेहनत बघ. सो चला, जेवढी दिसते तेवढी फुलं तुमच्या नशिबात असेल, माझ्या नशिबात असेल. चलो.
तर आपला आज खूप मोठा स्कॅम झालेला आहे आणि आपल्याला बॅड लक झाले, आपल्याला फुलं काही बघायला भेटलं नाही. तर आपला ब्लॉग इथेच आहे. तर तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करा.